नमस्कार.
माझे नाव उत्कर्ष राजेंद्र नरडे.
माझे नाव गुंजन आदिनाथ नळे.
आम्ही आज तुमच्या समोर
एक गीत सादर करीत आहोत. गीताचे बोल आहे म्हातारपण हे आल्यावरती, म्हातारपण हे आल्यावरती, हो हो हो, म्हातारपण हे आल्यावरती अशी ही किमया झाली. पंख फुटल्यावर सारी पाखर बुरकन उडून गेली र गेली. तशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची ही पोर आई बापाला विसरली. काय केले आम्ही पाप, झालो पोरांचे माय बाप. काय केले आम्ही पाप, झालो पोरांचे माय बाप. आमच्याच करणीचा येतोय आम्हा संताप. आमच्याच करणीचा येतोय आम्हा संताप. चंदना परी काया झिजुनी, हो हो हो, चंदना परी काया झिजुनी दै नाही आमची केली. पंख फुटल्यावर सारी पाखर बुरकन उडून गेली र गेली. तशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची ही पोर आई बापाला विसरली. कुणी साहेब झाला मोठा, कमवीत भलत्या नोटा. कुणी साहेब झाला मोठा, कमवीत भलत्या नोटा. वेळेवर अन्न देईना त्या आई बापाच्या पोटा. वेळेवर अन्न देईना त्या आई बापाच्या पोटा. भीक मागाया आई बापांनी, हो हो हो, भीक मागाया आई बापांनी झोळी पसरली. पंख फुटल्यावर सारी पाखर बुरकन उडून गेली रे गेली. तशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची ही पोर आई बापाला विसरली. काय करू असून कन्या नांदाय गेल्या चिमण्या. काय करू असून कन्या नांदाय गेल्या चिमण्या. उठवे ना जागेवरचे लेकीच्या गावा जाण्या. उठवे ना जागेवरचे लेकीच्या गावा जाण्या. जागे.
वरती मरण पडावे, हो हो हो, जागेवरती मरण पडावे एकच इच्छा उरली. पंख फुटल्यावर सारी पाखर बुरकन उडून गेली र गेली. तशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची ही पोर आई बापाला विसरली. खेळीन मी नातवा संग, जीवनाला येईल रंग. खेळीन मी नातवा संग, जीवनाला येईल रंग. काय सांगू तुला सोपाना, सारे स्वप्नच झाले भंग. काय सांगू तुला सोपाना, सारे स्वप्नच झाले भंग. वृद्ध माता पित्याची अशी ही, हो हो हो, वृद्ध माता पित्याची अशी दशा मी पाहिली. पंख फुटल्यावर सारी पाखर बुरकन उडून गेली र गेली. तशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची पोर आई बापाला विसरली. हल्लीची पोर आई बापाला विसरली. हल्लीची पोर आई बापाला विसरली. धन्यवाद.
चला, इयत्ता आठवीतील मुली प्राजक्ता वैष्णवी आभाळ हे गीत घेऊन आपल्या समोर येत आहेत.
तुझ्यावार भावार कणा मराठीचा, तू कैवारीजी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊराजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाला जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिव्याची ही वात लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, अस्मनीच बळ लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, अस्मनीच बळ दावजी.